शाळा भारज बुद्रुक मुख्याध्यापक सर श्री सन्माननीय गजानन उखळकर सर यांची प्रतिक्रिया शाळेविषयी आपण चर्चा करूया किंवा जाणून घेऊया.
नमस्कार, मी गजानन उखळकर, मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा भारत बुद्रुक. जिल्हा परिषदेची जिल्ह्यामधील एक नामांकित शाळा म्हणून आमच्या शाळेचं नाव लौकिक आहे. एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी, त्यामुळं पालकाच्या कौतुक पात्र ठरलेली आणि विश्वासात पात्र ठरलेली आमची शाळा आहे. त्यामुळे
तसेच पालकवर्ग इथं जमा आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया.
आमचा लहानपणीपासून या केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये आमचं शिक्षण झालेलं आहे आणि आता आमचं कॉलेजसुद्धा आम्ही या शाळेमध्ये टाकलेलं आहे. या शाळेचं खरं तर वैशिष्ट्य असं आहे की जालना जिल्ह्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्याच्यानंतर या शाळेचं असणारं वार्षिक नियोजन हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे. राष्ट्रपतीचं भवन म्हणजे दिल्ली असो या कुंडाणा रत्नागिरी या ठिकाणी मोठमोठ्या ठिकाणी या शाळेच्या सहली गेलेल्या आहेत आणि अत्यंत चांगल्या.
तर खरं म्हणजे पक्षी जाये दिगंतरा बालकाशी आणि चारा, धार हिंडते आकाशी लक्ष तिचे पिलापाशी, असा जनाबाई संत जनाबाईचा अभंग आहे. त्या अभंगातील ओवीप्रमाणे सर्व अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी घडवतात.
बोलला का रे?
आत्ताच उखळकर सरांनी सांगितलं RO फिल्टरचे पाणी आणि त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यात सदा अग्रेसर आणि सर्वाधिक पटावर असलेली विद्यार्थी संख्या, त्याचप्रमाणे तालुक्यात आलेली प्रथम क्रमांकावर आलेली शाळा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा ही आमची भारतची शाळा आहे. तर मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की केवळ पुस्तके वाचून ढीगभर ज्ञान साठवणे म्हणजे विद्या नव्हे, तर ते ज्ञान जीवनात उतरणे ही खरी विद्या आहे. आणि शाळा व त्यांच्या पालकांना सर्वांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.